सिल्लोड तालुक्यात चौदा जून दुपारी दोनच्या सुमारास वीज पडून चार जणांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला. यात एका महिलेसह दोन सख्ख्या भावांचा समावेश आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, पिंपळदरी शिवारात शेतात काम करीत असताना दोन सख्ख्या भावांवर वीज पडली. यात शिवाजी सतीश गव्हाणे वय वर्ष एकतीस याचा मृत्यू झाला, तर जीवन सतीश गव्हाणे वय वर्ष वीस जखमी झाला. जीवन यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मोठा भू शिवारात वीज पडल्याने रंजना बाबुराव शिंदे वय वर्ष सत्तेचाळीस या महिलेचा मृत्यू झाला. खातखेडा शिवारात विशाल ज्ञानेश्वर शिंदे वय वर्ष वीस या तरुणाचा शेजारी वीज पडल्याने तो बेशुद्ध झाला. यांच्यावर सिल्लोड तालुक्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शुक्रवारी रात्री तालुक्यात काही भागात मृगाचा पाऊस झाल्याने पेरणीच्या कामांनी वेग घेतला होता. शेतात काम करीत असताना वेगवेगळ्या ठिकाणी विजा पडल्या. यात सारोळा शिवारात वीज पडून यश राजू काकडे वय वर्ष चौदा, रोहित राजू काकडे वय वर्ष एकवीस या दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झाला आहे. हे दोघे भाऊ शेतात मका पेरणीचे काम करीत होते. पाऊस आल्याने ते झाडाखाली थांबले. या दरम्यान वीज पडली. यांची आजी आणि आई दुसऱ्या एका झाडाखाली थांबल्याने त्या बचावल्या.